नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण मुलाखत तंत्राचे संकल्पना असेल, त्याचे प्रकार असेल याबद्दल सविस्तर चर्चाही केली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण मुलाखत तंत्राचे गुण आणि मर्यादा नेमक्या काय आहेत हे आपण समजून घेणार आहोत. कारण मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं की आपल्याला मुलाखत तंत्राचा वापर करून जेव्हा संशोधनाच्या दृष्टिकोनातून माहिती जमा करायची असेल तर आपल्याकडे विशिष्ट प्रकारचे कौशल्य असणं अतिशय गरजेचं आहे आणि ते कौशल्य जर नसेल तर मात्र अपेक्षित माहिती तुम्हाला जमा करता येणार नाही. म्हणून मुलाखत तंत्राचा जर तुम्हाला वापर करायचा असेल तर त्याचे नेमके फायदे काय काय होतात की तुम्हाला एकाच दृष्टिक्षेपात तो अपेक्षित असलेली जी माहिती जी आहे ती तपशीलवार माहिती तुम्हाला काय करता येते आहे, जमा करता येते आहे किंवा गोळा करता येते आहे. आणि समोरचा प्रतिसादक जो आहे त्याला तुम्ही त्या संशोधनाच्या अनुषंगिक जे काही प्रश्न विचारत असतात त्याच्यामुळे त्याचा प्रतिसादही तुम्हाला काय करता येतो, उत्तम असा मिळवता येतो आहे. बऱ्याच वेळेला काय होत असतं की तुम्ही समोरच्या व्यक्तीची काही चाचपणी करत असतात किंवा वेगवेगळे प्रश्न विचारून त्याचं स्पष्टीकरण करण्यासाठी सक्षम त्या व्यक्तीला तुम्ही बनवत असतात आणि त्या दृष्टीने तुम्हाला अधिक माहिती जी आहे ती काय करता येते, मिळवता येते आहे. ज्या विषयाचं तुम्हाला माहिती जमा करायची आहे किंवा ती विषय जो तुम्हाला आकलन करून घ्यायचा आहे तर त्याची सखोल माहिती तुम्हाला मिळते आणि ज्या काही घटना असतील, जी परिस्थिती असेल किंवा जो काही संभ्रम असेल किंवा ज्या अनुषंगिक ज्या काही बाबी असतील या दृष्टिकोनातून माहितीचं सखोल ज्ञान जे आहे ते तुम्हाला मुलाखतीद्वारे काय करता येतं, घेता येत असतं. शिवाय बऱ्याच वेळेला तुम्ही जे काही प्रश्न विचारत असतात तर ते प्रश्नांच्या अनुषंगिक जर उत्तर तुम्हाला आलं नाही तर उपप्रश्न तुम्ही तयार करून अचूकता कशी येईल यावर तुम्ही काय करत असतात, लक्ष केंद्रित हे करत असतात की जेणेकरून तुम्हाला सखोल आणि योग्य माहिती कशी मिळेल आणि त्यातल्या त्यात ऑथेंटिक माहिती कशी मिळेल याचा तुम्ही काय करत असतात, विचार करत असतात. आता या मुलाखत तंत्राच्या मर्यादा सुद्धा आहेत. बऱ्याच वेळेला काय होत असतं की अपेक्षित उत्तर आपल्याला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण प्रश्न उपप्रश्न असे करत असतो. याच्यामुळे काय होत असतो, वेळही वाया जातो आणि समोरच्या व्यक्तीची जर तयारी नसेल तर ती त्या तयारी नसल्यामुळे आपल्याला अपेक्षित उत्तर जे आहे ते काय होत नाही, आपण मिळवू शकत नाही. आणि मग आपण एक प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न असं आपण तयार करत जातो आणि मग कुठेतरी तुम्हाला ती माहिती मिळण्याच्या दृष्टिकोनातून मदत होते. मग या दोनही प्रक्रिया ज्या आहेत त्याच्यामध्ये तुमचा काय जातो, वेळ वाया जाण्याची शक्यता आहे. इथे काय होत असतं की माहितीचं संकलन करणं थोडं कठीण होतं.
काय होतं की ज्या वेळेला तुम्ही समोरच्या व्यक्तीला प्रश्न विचारत असतात ती योग्यच उत्तर देईल असं नाही आहे किंवा तुम्हाला अपेक्षित असेलच असं उत्तर देईल असं नाही आहे. तर बऱ्याच वेळेला वेग माहिती मिळण्याची सुद्धा शक्यता असते आणि एकत्रित करणं तर त्याहूनही बऱ्याच वेळेला कठीण होत असतं. जर तुम्ही रेकॉर्ड वगैरे करत असाल किंवा काही नोंदी वगैरे घेत असाल तर ती गोष्ट वेगळी आहे. पण जर तुम्ही रेकॉर्ड करत नसाल किंवा नोंदी जर घेत नसाल तर मात्र समोरचा व्यक्ती नेमका काय सांगतो आहे याबद्दलची माहिती संकलित करणं थोडंसं कठीण होत असतं. प्रतिसादक जो काही असतो म्हणजे ज्याची तुम्ही मुलाखत घेत असता तर तो बऱ्याच वेळेला काय होत असतं की तुम्हाला जे अपेक्षित असतं त्याची उत्तर देण्याची टाळाटाळ तो करू शकतो आहे. शेवटी सामाजिक संघर्ष त्याच्यातून जर निर्माण होत असेल किंवा सामाजिक भावना जर कुठे दुखावल्या जात असतील तर कोणताही व्यक्ती तसा प्रयत्न करत नाही. मग समाजाला काय मान्य असेल, समाजाला काय स्वीकार्य असेल असा तो काय करत असतो, विचार करत असतो आणि त्या दृष्टिकोनातून एकूणच ते उत्तर देण्याचा तो काय करत असतो, प्रयत्न करत असतो. परंतु इथे कुठेतरी खरी माहिती जी आहे ती लपण्याची काय असते किंवा मिळण्याची शक्यता फार कमी असते. बऱ्याच वेळेला त्या विषयाच्या अनुषंगाने समोरची व्यक्ती ज्याची तुम्ही मुलाखत घेत आहात त्याचा पूर्वग्रह असण्याची सुद्धा शक्यता असते. कदाचित त्याला तो विषय आवडीचाही नसेल, कदाचित त्या विषयाशी संबंधित ती व्यक्ती काम करायला इच्छुकही नसेल, असंही बऱ्याच वेळेला होत असतं. जरीसुद्धा त्या क्षेत्रात ती व्यक्ती आहे किंवा त्याच्याशी संबंधित ती काम करते आहे, परंतु तितकाच तन्मयतेने तो त्या क्षेत्रामध्ये काम करत असेल असं नाही आहे. बऱ्याच वेळेला काही पूर्वग्रह असू शकतात किंवा काही मतांतर असू शकतात आणि त्यामुळे सुद्धा चुकीची माहितीही मिळण्याची काय आहे, शक्यता आहे. काही वेळेला सांस्कृतिक अडचणी येत असतात किंवा भाषिक अडचणी येत असतात. आपण मुलाखत आता समोरच्याला समजा इंग्रजी भाषा येत असेल आणि आपण मराठीतून जर प्रश्न विचारत असून त्याला ती मराठी जर अवगत नसेल तर कुठेतरी तो उत्तर देताना डळमळीत होतो किंवा त्याला त्या प्रश्न नेमका कळत नाही आणि मग त्याला जसं समजेल तशा पद्धतीने तो उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. शिवाय सांस्कृतिकदृष्ट्या जर विचार केला तर बऱ्याच वेळेला काय होत असतं की एखाद्या संस्कृतीमध्ये अशा प्रकारची बाब बोलणं किंवा त्यावर चर्चा करणं असं सुद्धा काही निषिद्ध असण्याची शक्यता असते आणि मग अशा वेळेला जर काही चर्चा झाली तर मात्र त्यावेळेलाही त्या व्यक्ती दुखावण्याची शक्यता असते किंवा समाज त्याच्यामुळे दुखावण्याची शक्यता असते किंवा काही सांस्कृतिक बाबी त्याला माहितीही नसतात, अशाही काही गोष्टी असतात किंवा त्या संस्कृतीशी त्याचा काही परिचय जास्त नसतो, म्हणजे वरवरचा कुठेतरी परिचय असतो, सखोलता त्याची नसते, त्याच्यामुळे सुद्धा त्याला उत्तर देण्यासाठी काय होत असते, अडचणीही येत असते. आणि मुलाखतीद्वारे मिळणारी माहिती जी आहे ती जनरली गुणात्मक असल्यामुळे म्हणजे क्वालिटेटिव्ह असल्यामुळे त्याचं ॲनालिसिस करणं थोडंसं आपल्याला कठीण जातं, कारण ते ॲनालिसिस करता येणं याचासुद्धा विशिष्ट दृष्टिकोन त्या संशोधकाकडे असणं गरजेचं आहे. त्या शब्दाला नेमका अर्थ कसा प्राप्त करून द्यायचा आहे हे जर तंत्र त्या संशोधकाकडे नसेल तर मात्र तुम्हाला माहितीचं विश्लेषण करणं हे सुद्धा काय होऊन जातं, कठीण होऊन जातं. असं याच्यातून आपल्याला काय करता येतं, सांगता येतं. आणि ह्या काही मर्यादा आहेत.
शेवटी जसे गुण आहेत तशी मर्यादा पण आहे आणि या मर्यादांचा जर विचार केला तर संशोधकाला आपल्याला कुठेतरी या दृष्टिकोनातून स्वतः प्रयत्नशील राहणं, त्या दृष्टीने प्रयत्न करणं किंवा काही माहिती जर आपल्याला नसेल तर ती अधिकाधिक माहिती जाणून घेणं हा प्रयत्न मात्र करणं गरजेचं आहे. तरच या मुलाखत तंत्राचा वापर करून आपण काय करू शकतो आहे, माहितीचं संकलन हे करू शकतो आहे. अशा रीतीने मित्रांनो, आपण वेगवेगळ्या भागामध्ये मुलाखत तंत्राची संकल्पना, त्याचे प्रकार, त्याचे गुण आणि मर्यादा या विविध भागांमध्ये आपण त्याबद्दल काय केलेली आहे, सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढील भागात आपण जसं माहिती संकलनाची वेगवेगळी तंत्र आहेत, आता या तंत्रांद्वारे जेव्हा तुम्ही माहिती संकलित करत असतात तर माहिती संकलित केल्यानंतर माहितीचं विश्लेषण करणं सुद्धा गरजेचं आहे. मग विश्लेषण करण्यासाठी सुद्धा कोणकोणती साधनं असतात, कोणकोणती तंत्र असतात याबद्दल सविस्तर परिचय करून घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.